श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अक्कलकोटात असताना ज्ञानदेवांच्या आळंदीत श्री नृसिंह सरस्वती नावाचे एक योगी पुरुष राहत होते. योगबळावर त्यांनी अनेक सिद्धी प्राप्त करून घेतल्या होत्या. हठयोगाने प्राप्त होणाऱ्या समाधीचा अनुभव त्यांनी घेतला होता. परंतु हे सारे प्राप्त होऊनही त्यांची म्हणावी तेवढी आध्यात्मिक प्रगती होत नव्हती. कुणीतरी मार्गदर्शन करावे असे त्यांना वाटू लागले. अचानक त्यांच्या कानावर स्वामी समर्थांचे नाव गेले आणि त्यांना खूप आनंद झाला. ते अक्कलकोटास निघाले आणि स्वामींपाशी आले. स्वामींना अंतर्ज्ञानाने कळले की आळंदीचा एक योगी पुरुष दर्शनासाठी येत आहे. त्या योगी पुरुषाने समर्थांच्या चरणांना स्पर्श करीत साष्टांग नमस्कार घातला आणि तो स्वामींकडे पाहू लागला. स्वामींती स्वामींची तेजमूर्ती पाहून तो अक्षरशः हरखून गेला. हात जोडून भक्तिभावाने तो उभा होता. स्वामींनी त्या हठयोग्याकडे अत्यंत प्रेमाने पाहिले आणि त्याला हाताने स्पर्श केला. त्या क्षणी त्याला समाधी लागली. स्वामींनी त्या हठयोग्यावर अनुग्रह केला होता. स्वामींच्या सहवासात त्याला खूप आनंद झाला. स्वामींचे आशीर्वाद घेऊन तो पुन्हा जेव्हा आळंदीला आला तेव्हा त्याच्या साधनेत मोठा फरक पडल्याचे जाणवले. चार दिवस आळंदीत राहिल्यावर त्याला वाटले की पुन्हा अक्कलकोटी स्वामींच्या दर्शनाला जावे. त्याप्रमाणे तो हठयोगी अक्कलकोटी आला. स्वामींनी सेवेकरांना व्याघ्रजीन घालायला सांगितले. तेव्हा सेवेकरांना खूप आश्चर्य वाटले. स्वामींकडे कोण येणार आहे हे त्यांना कळेना. इतक्यात आळंदीचा हठयोगी स्वामींपुढे येऊन उभा राहिला. त्याला पाहताच स्वामींनी त्याच्याकडे भेदक नजरेने पाहिले आणि चटकन म्हणाले, अजून रांडेबरोबर राहतोस, तिला सोडली नाहीस ना? सेवेकरी हसू लागले. त्यांना रांड म्हणजे वेश्या वाटली. हठयोग्याला स्वामींच्या शब्दांचा नेमका अर्थ कळला होता. रांड म्हणजे सिद्धी ह्या अर्थाने स्वामींनी कडक शब्दात विचारले होते. हठयोगी म्हणाला, स्वामी, अजूनपर्यंत सोडली नाही, परंतु आपली कृपा झाली की ती रांड मला आपोआप सोडून जाईल. त्याचे उत्तर ऐकून स्वामी प्रसन्न हसले. हठयोग्याला व्याघ्रजिनावर बसायची खूण केली आणि स्वामींनी त्याच्यावर पूर्ण कृपा केली. त्याला कैवल्य साक्षात्काराचा अधिकारी पुरुष केले.
माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, एक कामासाठी लक्षात ठेवा की संत सज्जनांचा, सत्पुरुषांचा, साक्षात्कारी सिद्धांचा एकदा का अनुग्रह झाला की साधकाच्या आयुष्याला परमेश्वरी अस्तित्वाचा बहर येतो. त्याच्या आध्यात्मिक आयुष्याला परमभक्तीचा सुगंध सुटतो. त्यासाठी भगवंताचे अखंड चिंतन, मनन आणि ध्यास हवा. अखंड नामस्मरण हवे. एका परमेश्वरावाचून मनात कुठलाही विचार तरळणार नाही एवढी तीव्र साधना हवी. तरच सत्पुरुषाचा सहवास घडतो आणि त्याच्या कृपाशीर्वादाने भगवंत दर्शन घडते.